Good morning. नवा दिवस, नवा ब्लॉग. परंतु काय करतो बबडी?
काम.
काम करतोय. मम्मीला गहू निवडू लागतोय का?
मम्मीला काम करण्याचे.
बाई, परम बघितला का किती मम्मीला हेल्प करतो. परम, डोकं दुखतंय? हे बघ किती डोक्याला हात लावून गहू निवडणं चाललंय.
मम्मी.
परम इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ. त्याने सांगितलं मम्मीला मदत करतो.
मला बनवतो.
जेवण केलं तू? काय जेवण केलं?
डॉक्टर भाजी.
हा,
डॉक्टर.
त्यांना सांग मी गहू निवडतो. परम, तू कोणती परम आहे ना आज एक पोएम शिकलाय बर का. कोणती पोएम शिकला परम तू? पोएम कोणती? जॉनी जॉनी बोलून दाखव बरं, मोबाईल मध्ये बघून बोल. बोल जॉनी जॉनी.
बाबा. बाबा.
हां.
बाबा.
Eating,
papa.
Telling, lying, no papa. पुढे काय?
Papa.
Open.
पण नाही बघला.
Open your.
नाही बघला नाही.
मग काय? ओ बापरे, फोल्ड your hand. का बरं हाताची घडी का बरं घातली तू?
भाजी करायची भाजी.
भाजी करायची आहे? त्यांना म्हण या तुम्ही जेवायला, मी भाजी बनवतो. बोल, मी भाजी बनवतो.
मी भाजी बनवतो.
<laughs> एवढा नौटंकी आपण. मी गहू निवडायला बसले तर त्याचंच चाललेलं आहे मध्ये मध्ये. काय एक काम मला नीट करू देत नाही हा परम. का रे, एक काम करू देत नाही ना मला? चला मी पहिले आता दळण करून घेते, मग भेटते तुम्हाला. अरे काय, ओ बापरे, परम फटका देऊ तुला. हे काय केलं? कोणी केलं हे? खाली बैस, इथं बैस, बैस इथं. हे मला गहू निवडू देत. माझी सगळी कामं पडलेली आहे. म्हटलं पहिले सकाळी सकाळी आपण दळण करून घ्यावं, पटकन आवरलं जाईल. तर त्यात परमने दिले गहू खाली सांडून. जिथे काम पटकन व्हायला पाहिजे तिथे आता मला उशीर झालाय. आता स्वतःच मात्र पाक असे गहू भरतोय. हे बघा, अजून पण काय उद्योग आहे परम? गहू अजून पण सांडायची का तुला? ते सांडलेले गहू कोण भरेल? भर लवकर गहू भर खालचे. कोणी सांडले ते गहू? गहू कोणी सांडले? मी भरू? सांडलं कोणी? तू ना? बघितलं किती नालायक आहे. सांडलं त्याने आणि मला म्हणतोय तू भर. कोणी भरायला पाहिजे गहू? ये उचल खालचं आणि इथे टाक.
तू नाही भरणार का?
नाही.
का बरं?
बोलत नाही.
मला कामाला उशीर कोणी केला आहे?
बोलत नाही.
हात पुरत नाही? कुठे हात पुरत नाही? ये हे हात कुठे पुरत नाही तुझे हे हात?
हात बोलत नाही.
इतका बेकार आहे, काय सांगतोय मला हात पुरत नाही.
ऐ.
हे बघा अजून पण ते चाललंय खेळणं. एवढं सांडून त्याचं आत्ता ते गहू सगळे भरले मी, तरी त्याचं तेच चाललेलं आहे. सॉरी म्हण, म्हण मम्मी सॉरी.
माझे.
इकडे बघून बोल,
झाली मम्मी.
कॅमेरामध्ये बोल, म्हण सॉरी मम्मी.
झाली.
मम्मी
झाली मम्मी.
सॉरी म्हणतोय तरी खाली गहू खेळतोय. किती नालायक आहे ना परम तू. चला घेते पटापट आवरून. हा परमने ना मी जेवढा वेळ लावेल ना दळण करायला तेवढं माझं काम वाढवून ठेवेल, असा आमचा परम आहे. चला आवरते पटापट. आज बनवणार होते अगदी साध्या पद्धतीने आपली अख्खी मसुरा. तर मसुरा बनवण्यासाठी मी त्या सगळ्यात पहिले थोड्या वेळ भिजत ठेवल्या. भिजत ठेवून झाल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि मी नेहमी एक शिट्टी मारून घेत असते कुकरला मसुरांची, जेणेकरून त्या पटकन शिजतात आणि भाजी ही पटकन तयार होते. मग त्यासाठी मी मसुरा कुकरला लावल्या आणि एक शिट्टी होईपर्यंत मी ठरवलं की आपण कांदा आणि लसूण करून घेऊ. मग मी त्यासाठी कांदा कापायला घेतला आणि एक लसूण दोन एक लसूण घेतल्या आणि एक मसुरा शिजेपर्यंत मी कांदा कापून घेतला आणि लसूण सोलला. त्यानंतर मी फोडणी द्यायला लागली. त्यासाठी मी लसूण आहे तो असाच म्हणजे अचरवचर ठेचून घेतला की असं खूप बारीक वगैरे केला आणि का पेस्ट केली नाही. आणि कांदा शिजायला आला तेव्हा मी लसूण टाकला. लसूण थोडा उशिरा टाकण्याचं कारण की तो जळत नाही आणि जर आपण गरम तेलात जर लसूण टाकला तर तो जळून जातो. त्यामुळे मी ओ बेटा थांब ना 2 मिनटं थांब, एकच मिनटं. मग त्यानंतर मी लसूण टाकला आणि लसूण टाकून झाल्यावर बघून घेतलं की आपली मसूर एका शिट्टीमध्ये नीट नरम झाली आहे का नाही. मग त्यानंतर मी केलं, त्यानंतर मी फोडणी दिलेली होती. मग फोडणी देण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतली हळद, थोडीशी हळद टाकली. थोडी हळद, माझ्या हळदीला कलर कमी येतो त्यामुळे ती थोडी जास्त आहे, नाही तर तुम्हाला वाटेल की ही म्हणते थोडीशी आणि हळद एवढी टाकली, कारण माझ्या हळदीला हा कलर कमी येतो. पुन्हा गॅस बारीक केला कारण हळद जळू नये म्हणून. आणि नंतर एक चमचा तिखट टाकलं. आम्हाला जास्त तिखट भाजी ही चालत नाही त्यामुळे एकच चमचा टाकला आणि थोडासा घेतला काळा मसाला. आणि पुन्हा तेच गॅस सारखं बारीकच ठेवायचा, कारण आहे ना ते तिखट मसाला हळद वगैरे आहे ना ते जळून जाते. मग त्यानंतर मी जी शिजलेली मसुरा होती ती फोडणीमध्ये टाकत गेली. याच्यासाठी पहिले टाकते की ती आपण त्याच्यामध्ये फ्राय केल्याने मसुरांना पण ती चव येते आणि मसुरा छान बनते. आणि नंतर ती मसुरा मी त्या फोडणी दिलेल्या तिखट आणि मध्ये की मिक्स करत गेले. आणि त्यानंतर अशी हळूहळू आणि फोडणी दिलेली मसुरा त्याच्यात टाकले. अरे, तो शांत बसतो का 5 मिनिटं? हा परम आहे ना, मला साधा स्वयंपाक करू देत नाही तर आवाज सुद्धा रेकॉर्ड करू देत नाहीये. आणि त्यानंतर 2-5 मिनिटांकरता ती मसुरा मी फोडणी दिलेल्या तेलामध्ये तशीच ठेवली. आणि जे पाणी आहे ते काही जणी फेकून देत असतील तर मी ते फेकत नाही, कारण त्याच्यातच खरा सगळा अर्क हा मसुरांचा उतरलेला असतो. आणि जसं म्हणजे तुम्हाला जर खूप पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी जास्त टाका, तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर पाणी थोडं टाका. आणि म्हणजे तुमच्या याच्यानुसार आहे की तुम्हाला भाजी कशी बनवायची आहे. मला अशी खूप सारी पातळही नको होती आणि खूप सारी घट्टही नको होती, थोडी हलकीशी ग्रेव्ही हवी होती, म्हणून मी थोडं थोडं पाणी टाकत होते. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे मीठ. हो ना पमा? मग मी टाकलं चवीनुसार मीठ. आणि मीठ हे नंतरच टाकलं, कारण पुन्हा आपल्याला अंदाज येत नाही की भाजी कशी झाली असेल कशी नाही, त्यामुळे. आणि नंतर आमची बनली मसुरांची भाजी.
भाजी.
परमला खूप आवडते, हो ना पम्मा? तू खाल्ली होती ना काल भाजी? तर तुम्ही नक्की असं ट्राय करून बघा घरी, अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी अशी भाजी मसुरा.
मसुरा.
परमची फेवरेट.
परमच्या फेवरेट.
शिवायला ट्युशनला घ्यायला गेल्यावर रिटर्नला असताना मी गेले दळण घेण्यासाठी. तिथे शिवाय गेला होता विचारायला दळण झालंय का, पण त्याला माहितीच नाही गहू आहे का बाजरी, त्यामुळे तो रिटर्न माझ्याकडे आला आणि मग आम्ही दळण घेऊन घर. आता आवरलंय सगळं. तुम्हाला मधलं काही दाखवू शकले नाही, कारण आमच्याकडे लाईट गेलेली होती आणि खूप वेळानंतर आता लाईट आली आहे. आता आवरलं सगळं. आता परम म्हणणार आहे तुम्हाला बाय.
बाय, लाईक करा, सबस्क्राईब करा.
अगो बाई, अगो बाई. काय बोलला ऐकलं? लाईक करा, सबस्क्राईब करा. तू एवढी हुशार झाली पम्मा बोलायला, माझ्या आधीच बोलला तू. काय करा? चल शिवाय, बाय कर. Bye, good night. Video आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास
करा. लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. बाय. बोल बाय.
बाय.
<laughs> चला, बाय.